संपूर्ण देशामध्ये सोलापुरामध्ये सरकार विरोधी जबरदस्त भावना आहे महागाई बेकारी भ्रष्टाचार आहे संपूर्ण जनता त्रस्त आहे कामगार कायद्यात बेकायदेशीर बदल करणं शेतकऱ्याला आधार न देणं महिला असतील दलित असतील आदिवासी असतील त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं कर्नाटक मध्ये एवढं मोठं स्कॅन्डल ठरलं स्वतः पंतप्रधान जातात माहीत असून त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे जा। सोलापुरामधली जागा चाळीस पन्नास हजार मतांनी सुटलेला माझा अंदाज आहे आणि देशात इंडिया आघाडीचं राज्य ही च्या आसपास इंडिया जागा आणि इंडिया च्या जागा दोनशे ते सव्वा दोनशेच्या च्या आसपास मित्र असा अंदाज मोदी आले योगी आले सोलापुरात मोदी आले सोलापुरात योगी आले काय प्रश्न आता याचा फरक दोन हजार चौदा एकोणीस मध्ये दिसला मला एकच तुम्ही उदाहरण घ्या एकोणीस जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आले किती प्रचंड गर्दी होती त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली किती गर्दी होती याच्यावर तुम्हाला तुम्ही करा हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी होता है। लोकाला फसलेलं लोकांचे प्रश्न गंभीर झालेले आणि पंतप्रधान काही करत नाही ही भावना लोकांमध्ये पसरलेला आहे त्यामुळं या वेळेला भारतीय जनता पक्षाने एचा पराभव ठरलेला आहे चारशे पन्नास घेतली चारशे पन्नास दिले किती चारशे आकडा जमाना झाला ते चारशे आकडा गेला ते बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागलेत दोनशे बहात्तर येतील का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी अशा बैठका मी बघितलं नाही नड्डासाहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर ते त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आता जागृत झालेले जा आहे अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राजाचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडूमध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंड मध्ये आहे पंजाब मध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचं तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही तो मग कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना दिलं केंद्र आणि राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडी प्रयत्न करता तेलंगणाच्या मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकच्या मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कुंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे गलत घटना उलटवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या पाचून येईल असं माझा अंदाज बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद